हाय, हॅलो, नमस्कार, good morning. Mahadik Patil family या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही बघू शकता, आज आम्ही लवकर उठून पण सगळं काम उशिरा उशिराच आवरतो आहे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सूर्य इतका वरती आलेला आहे आणि अजून आम्ही चूलसुद्धा पेटवलेली नाही आहे. तर पहा, बाहेर जायचं आहे म्हणून इथे क्षितिज JCB घेऊन उभा राहिलेला आहे. माझ्या साडीचा पदर ओढून आई तू बाहेर चल असं म्हणत होता आणि तो रडतसुद्धा आहे. बघा, त्याला जायचं आहे बाहेर. हे बघू शकता तुम्ही किती हट्टीपणा वाढला आहे त्याचा की आई तू चलच बाहेर. क्षितिज, कुठे जायचं बाळा? हां, बाहेर कशाला? JCB खेळायला. कुठे? मला दाखव ना मग. ती आहे का? क्षितिज, JCB कशाला घेतलं आहे सकाळी सकाळी? बाहेर जायचं बीशी खेळायला का बरं? थंडी नाही वाजत तुला? अरे ऐक ना बाळा, थंडी किती आहे बाहेर बघ बरं. ऐक ना, मग तू टोपी घाल ना डोक्यात. ऐक की क्षितू, इकडं बघ, माझ्याकडं बघ. टोपी घालतो डोक्यात? जा मग कुठे टोपीचा पळपळ घेऊन ये, पळपळ जा. नाही घालायची, तसंच बाहेर जायचं. आणि थंडी वाजल्यावर काय करायचं? आत्ता नाही वाजत का? ऊन पडलं का बाहेर? माझ्याकडे बघून बोल. नाही पडलं ऊन, तरी पण जायचं आहे. बर चल. हे बघा, आता बाहेर जाण्यासाठी क्षितिज सॉक्स घालण्याची तयारी करत आहे, कारण सँडल घातल्यावर त्याला पळता येत नाही म्हणून आम्ही त्याला सॉक्सच घालतो. एकदा कसा काही तो बाहेर गेला की घरात येतच नाही लवकर. आता हे बघा, मी त्याचं सँडलचं नाव काढलं तर तो पळतच गेला आहे जिन्यामध्ये सँडल आणायला. तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली आमच्या जिन्यामध्ये थोडासा कचरा आहे, मी आज भरला नाही, साफसफाई करायची वगैरे राहिलेली आहे. तिथे बघ ना पाठीमागे, शोध सिलेंडरच्या पाठीमागे बघ जा. थोडासा पसारा आहे इथे, कालच सिलेंडर भरून आणलं त्याच्यामुळे साफसफाई राहिली आहे. आज लेट उठल्यामुळं तर सगळी साफसफाई राहिली. बघा तुम्ही, आता तो स्वतःचं सँडल घेऊन येईल बाहेर. हे बघा, हा आहे क्षितू आणि सँडल घेऊन आला आहे. दार बंद कर बाळा. कुठे सॉक्स नाही घालायचे तुला?
काय करायचं तुला? बाहेर जायचं का? कशासाठी? ट्रॅक्टर आणि बिशी खेळायची? हो. आणि तुला कोण सांगितलं बाहेर? बोलवलं कोणी तुला? कोण गेले बाहेर? हां, आजी बाहेर गेली. क्षितिज, काय करतोयस? माती भरतो बिशीत. तिकडे नेऊन टाकतो. कशी भरायची मला दाखव. होय, तिकडं टाकायची का? भर बरं तू माती. कसं भरतो तुझा बिशी माती मला दाखव. आता भरतो होय. बिशी मामा माती भरतो. कुठे? अरे बापरे, मुंगळा आहे का? तुझ्यासाठी ते बेबी झालं का? ओके बेटा. तसं मारायचं नसतं, चावतं ते. पनिशमेंट देईन तुला क्षितू. बीबी होय. बर, झालं तुझं खेळून? घरात चला आता, चला घरात उठा. हो नाही नाही, चल घरात उठ, घरात चल. तुला खेळायचंय? आंघोळ झाल्यावर आम्ही हत्तीवर बसून आजीनं केलेलं गरम गरम जेवण केलं. तर काय खाल्लं बघा आम्ही, चपाती खाल्ली आम्ही गरम गरम. चपाती कोणी केली? आजीने. छान लागते का? हां, हे असं हत्तीवर बसून, हे आमचं रोजचं आहे असंच, हत्तीवर बसायचं आणि जेवण करायचं. बघा, बाय कर, बाय कर सगळ्यांना. आता आम्ही करणार आहोत शाळेत जायची तयारी. आम्हाला कुठं जायचं आता? शाळेत. शाळेत कोण कोण आहे? दाजी, अजून दीदी, दादा, सगळे शाळेत आलेत. आता आम्हाला पण शाळेत जायचे. हां, आयुष दादा पण आलाय शाळेत. चला आता आम्ही आवरतो शाळेत जायला. Bye bye. बघू जोडे खाल्ले का? जोड पटपट, नीट जोडायचं. काय होतं क्षितू? काय ट्रॅक्टर आहे? कसं चालवते? बाबेश होय त्याच्यात. खायचं तुला ऊस? कसं खायचा? कसं खायचा? तिकडून आणला होय ऊस. इकडे बघ, माझ्याकडे बघ. क्षितिज, क्षितू, बाय कर, बाय.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.